बाबांच्या डोक्यावर बेलपत्र आहे, म्हणजे बाबाच आपले महादेव आहे. ते शंभर वर्ष पहिल्यापासून सगळे भक्त मानताय. संदेश सकारात्मक द्यावा म्हणून आम्ही सगळे साई भक्त साई शिवरुद्राभिषेक कोण हे सांगू इच्छितोय का साईबाबाच आमचे शंकर आहे, साईबाबाच आमचे ब्रह्म आहे आणि साईबाबाच महेश आहे. नर्मदा मैया की जय.
शिर्डीतील green and clean Shirdi foundation व साई कुबेर भक्त ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या विशेष सहकार्याने श्री साईबाबांच्या पावनभूमीत प्रथमच श्री साई शिव लघु रुद्राभिषेक आयोजित करण्यात आला असून सद्गुरू साईबाबा हेच साक्षात शिवाचे रूप असून याच श्रद्धा आणि भावनेतून साईंच्या नगरीत येत्या एकोणावीस जानेवारी रोजी तब्बल दोनशे एक्कावन्न जोडप्यांच्या हस्ते हा सामुदायिक आणि श्री साई शिव रुद्र अभिषेक संपन्न होणार आहे. हा अभिषेक नर्मदा, कृष्णा, तापी, गोदावरी, गंगा, गंगासागर आणि प्रवरा संगम या पवित्र नद्यांच्या जलानं होईल व गुजरात येथील कुबेर भंडारी कुबेरेश्वर महादेव मंदिराचे मुख्य पुरोहित या पूजेचं पौरोहित्य करणार आहेत. आज साई कुबेर ग्रुप भक्त ग्रुपचे सदस्य शिर्डीतून कुबेरेश्वर महादेव येथे नर्मदा नदीचे जल आणण्यासाठी रवाना झाले असून वाहनाचं पूजन करत श्री साईबाबांच्या व भगवान शंकराच्या नावाचा जयघोष करत शिर्डीतील युवकांनी आज प्रस्थान केलं आहे. या श्री साई शिव लघु रुद्राभिषेकसाठी नावनोंदणी सुरू असून नोंदणीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा.
हर हर महादेव. हर हर महादेव. एकोणावीस जानेवारी सोमवार या दिवशी आपण दोनशे एक्कावन्न जोडप्यांचा सामुदायिक श्री साई शिवरुद्र महाअभिषेक करण्याचा संकल्प केला आहे आणि तो संकल्प पूर्णावृत्तीसाठी आपण मा नर्मदाचं जल आणण्यासाठी सगळे भक्त निघालो आहे. नर्मदा मैयाचं जल पवित्र आणून एकोणीस तारखेला सकाळी सात ते आठ त्याची मिरवणूक काढू आणि साडेआठ वाजेपासून लघुरुद्राभिषेक साई शिव लघुरुद्राभिषेक हा करायचा आहे आपल्याला. आपण सगळे भाविक याच्यामध्ये सामील व्हा. ज्यांची नाव नोंदणी झाली आहे त्यांचे स्वागत आहे. ज्यांनी नाव नाही नोंदवलं त्यांनी नाव नोंदणी करून एकोणीस तारखेला होणाऱ्या या महारुद्राभिषेक मध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा ही सगळ्यांना विनंती. याच्यातून मी सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने एवढंच सांगू इच्छितो का साईबाबाच आमचे महादेव आहे. साई चरित्र कोणी वाचला असेल तर त्याच्यामध्ये समजून तुम्हाला बाबांनी त्या काळात मेघाला शिवलिंग दिलेलं आहे. बाबांचा जो द्वारकामाईचं चित्र शामराव जयकरांनी लाईव्ह काढलं होतं बाबांसमोर बसून, बाबांच्या डोक्यावर बेलपत्र आहे, म्हणजे बाबाच आपले महादेव आहे. ते शंभर वर्ष पहिल्यापासून सगळे भक्त मानताय आणि आज काही नास्तिक भक्त असे म्हणताय का बाबा हिंदू नाही, असे नाही, तसं ते तो जो काही आहे त्याला एक संदेश सकारात्मक द्यावा म्हणून आम्ही सगळे साई भक्त साई शिवरुद्राभिषेक कोण हे सांगू इच्छितोय का साईबाबाच आमचे शंकर आहे, साईबाबाच आमचे ब्रह्म आहे आणि साईबाबाच महेश आहे. ओम साईराम, ओम नमः शिवाय, हर हर नर्मदे हर.